काय सांगाल, महानगरपालिका आयुक्तांना उबाठाने तुमच्या विरोधात एक पत्र दिलेलं आहे. त्यांचा आरोप असा आहे का जे लॉजिंग आणि जे इतर व्यवसाय, तुमच्या व्यवसायावर त्याचा परिणाम होण्यासाठी तर कुठंतरी उबाठा आणि या पत्र दिलं असं वाटत आहे.
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणलं तर लॉज आणि त्यांचा जे आरोप आहे अतिक्रमण, याचा माझा काही एक संबंध नाही आहे. राहिली गोष्ट आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आलेल्या आहेत, तर गेल्या 20 वर्षापासून माझी पत्नी आणि मी या वार्डाचं लोकप्रतिनिधी आम्ही करतो. महिला असलं तर माझी पत्नी असते, पुरुष असलं तर मी असतो. परंतु लोकांमध्ये, सर्व समाजामध्ये जर चांगलं काम करत असताना आपल्याला जनतेकडून जो प्रतिसाद मिळतो, तर हे कुठंतरी आमचे विरोधक यांना खटकतो. म्हणून हे विनाकारण आमच्यावर जे आरोप करू लागले की या ज्या आरोपाचा आहे काही एक माझे संबंध नाही आहे. माझ्या पत्नीच्या नावे आणि माझ्या नावे कुठलीही या शहरामध्ये प्रॉपर्टी नाही आहे. मी तर याला चॅलेंज करतो की आमच्या दोघांच्या नावावर प्रॉपर्टी शोधून द्या आणि एक तरी 5 कोटीचं बक्षीस मी त्यांना शोधणाऱ्याला देईल.
त्यांनी असा आरोप केला की त्यांची जे तुमचं संगम हॉटेल लॉजिंग वगैरे आहे ते अनधिकृतपणे म्हणजे अनलिगल पद्धतीने त्याचं बांधकाम वगैरे झालेलं आहे. ते म्हणजे परमिशन वगैरे नसताना ते बांधकाम वगैरे केलं, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
सर्वात एक विषय असा आहे की पहिली गोष्ट तर लॉजचा माझा काही संबंधच नाहीये आणि जे काही संगम लॉज आहे हे दुसऱ्याकडून माझ्या मुलानं अग्रीमेंट करून चालवायला घेतलेलं आहे. तो ते लॉजिंग बघतो आणि सुप्रीम कोर्टाचे जे रूल्स आहे त्या रूल्सच्या बाहेर तिथं तो काही करतच नाही आणि जे आम्हाला नियम आहे त्या नियमाप्रमाणे तो रूम देतो, त्याचा व्यवसाय करतो. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कुठलीच चुकीचं काम होत नाही. वारंवार आमच्याकडं पोलीस डिपार्टमेंट व्हिजिटला येत असतात, रजिस्टर चेक करत असतात. अचानकपणे ते कधी येऊन चेक करतात आणि आमचं तर सरळ सांगणं कधी या, आमचं तुम्ही लॉजिंग चेक करू शकता. ज्या लोकांनी पोलीस कमिशनरकडे तक्रार दिलेली आहे त्याच्या माध्यमातून आमच्याकडे सगळं टीम आल्या होत्या, त्यांनी सगळं सर्व चेक केलं. आणि मुळात माझा मुलगा उच्च शिक्षित असल्यामुळं त्याला असे रिकामे उद्योग करायची गरजच नाहीये. आमच्या नशिबानं, ईश्वरानं आमच्या पुरतं आम्हाला सगळं पद्धतशीर दिलेलं आहे. आम्ही मनापासून लोकांची सेवा करतो आणि जनतेच्या मनामध्ये आम्ही आहे आणि जनता आमच्या मनात आहे. त्याच्यामुळे कुठंतरी येत्या येणाऱ्या निवडणुकीला आमची विरोधकाचे पायाखालची वाळू ही खरकलेली आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. मला तिकीट जरी नाही दिलं भारतीय जनता पार्टी, तर मी या प्रभागाची 4 लोकांची जिम्मेदारी घेईल, त्या लोकांना निवडून आणण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन आणि चारही सीट काढील. आणि मला तिकीट जरी नाही दिलं भारतीय जनता पार्टीला तर मी पुढे रुसवा फुगवा माझा राहणार नाही. जे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते ठरवतील तोच नियम मला लागू राहील. जो दुसऱ्याला राहतो तोच मला राहील. आणि आता जनतेने एवढं प्रेम केलं 20 वर्षापासून, आम्हाला खूप प्रेम केलं आमच्यावर. आम्हाला आता जो निर्णय पक्ष घेईल तो मला मान्य राहील. शेवटी काय असतं, तुम्ही पब्लिकमध्ये कसे वागता, कसे राहतात, लोकांचे कामं करतात, हे महत्वाचं असतं. आपण गाडीत फिरतो आणि जनता आली काच खाली करायचं आणि एसीत फिरायचं, ते आम्ही कधीच करत नाही. आम्ही सकाळी उठलो की वार्डात टू व्हीलरवर फिरतो. आम्हाला कुठल्याही प्रकारचा गर्व नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आणि आमचे पाय नेहमी जमिनीवरच राहणार. आम्हाला कधीच गर्व येणार नाही. आम्ही येणाऱ्या काळात बी लोकांची समाजसेवा अशीच करत राहू. आणि असंच काही नाही, तुम्ही नगरसेवक असल्यावर सेवा करू शकता. सर्वसामान्य नागरिक म्हणून जर तुम्हाला जनतेची सेवा करायची असलं तर आपल्या परीने आपण पद्धतशीर करू शकतो. असं पदावर असणं जमत नाही ना की तुम्ही पदावरच येईल मगच सेवा करायची, असं नाहीये. तुमच्या मनातून पाहिजे लोकांची सेवा करायची.
याच्या अगोदर तुम्ही आणि दोन तीन पक्षाकडून निवडणुका लढल्या, काँग्रेस, शिवसेना, त्याच्यानंतर आता भारतीय जनता पार्टी. कुठे तुम्ही या वार्डामध्ये, या परिसरामध्ये, प्रभागमध्ये तुमची ताकद वाढलेली आहे. तुम्हाला अडचणीमध्ये आणण्यासाठी तुमच्याच भागातले लोक सोबत घेऊन उबाठा महानगरपालिकेला पत्र देत आहे, याच्यावर काय सांगणार?
हे बघा, जो चांगला रस्ता असतो ना तर त्याच्यावर ते ब्रेकर टाकावं तशी गोष्ट आहे. तर चांगल्या व्यक्तीला या अडचणी येत असतात आणि मी चुकीचं कुठलंही काम करत नसल्यामुळे मी कोणाला घाबरत नाही. आणि पहिली गोष्ट, अडचणीत येण्यासारखं मी करतच नाही ना, मी कशाला घाबरू? ते अडचणीत आणण्याचा प्रयत्न करेल. अडचण जो चुकीचं काम करतो तो अडचणीत येणार. परंतु माझ्यासोबत 18 पगड समाज असल्यामुळं मला कुठल्याही प्रकारची धास्ती नाहीये. मी जे करतो ते मला मतदान मिळेल म्हणून मी असं काम नाही करत. मी एक समाजसेवा म्हणून ते काम करतो. मला समाजसेवा करायची आवड आहे. आपण मंदिरात गेल्यावरच देव पावतो असं नाही ना. जनता माझ्यासाठी ईश्वर सेवा आहे आणि जनतेची सेवा करत असताना जनता जे मला आशीर्वाद देते ती माझ्यासाठी ईश्वर सेवा आहे. बऱ्याचशा लोकांचं काय होतं, मंदिरात जाऊन आरती करणं, पूजा करणं. मी नास्तिक नाही, मी पण पूजा अर्चा सगळं करतो. माझी पत्नी जवळजवळ 3 तास आध्यात्मिक कार्य सकाळी करते. माझा मुलगा हप्त्यातून 4 आरत्या करतो, मी पण पूजा करतो. पण लोकांचं काय झालेलं, नुसतं आपण मंदिरात गेलो आणि मग देव पाहू असं नाहीये. तुम्ही सर्व समाजाची सेवा करा, गोरगरिबाची करा. मग जो रस्त्याने चालणारा भिकारी असतो तो भिकारी होण्याचा तर शोक नसतो, त्याच्यात तो नशिबात असतं असं माणसाचं होतं.
आणि तो त्याची मजबुरी असती भीक मागण्याची. जाणून बुजून कोणी भिकारी होत नसतं. आपल्या परिस्थितीनुसार सगळ्याच एक संसार चालतो आणि कोणी भिकारी जरी असला तर तो शेवटी माणूस आहे. माणसानं कधी माणसाची किंमतच करायला पाहिजे. आणि हा उच्च आहे, हा नीच आहे, हे आम्ही काही भेदभाव करत नाही. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्याच्यामध्ये आता मुकेश अंबानी अरबपती आहे आणि एखादा सर्वसामान्य गरीब आहे, त्यालाही तोच मतदान करायचा अधिकार आहे आणि गरीबालाही तोच अधिकार आहे. आपल्या राज्य घटनामध्ये असं कुठं लिहिलेलं नाहीये दुजाभाव करायचा, छोटं मोठं समजायचं. आपण लोकशाही मार्गाने चालू आणि ज्याला जे करायचं ते करायचं. घटनेचा अधिकार आम्हाला आहे. कोणी काही पत्र कोणाशी देत असेल, कोणाशी देत असेल, चुकी देत असेल, तर आम्ही पण घटनेच्या माध्यमातून त्यांच्यावर नियमानुसार जे आमच्यावर आरोप करू लागले तर आम्ही याच्यात जाऊ, मानहानीचा दावा दाखल करू ना आम्ही.
वर त्यांनी असं पण सांगितलं, जे मुकुंदवाडी पोलीस स्टेशनमध्ये खंडणीचा जो गुन्हा दाखल झाला आहे, ज्या व्यक्तीवर तुम्ही गुन्हा दाखल केला आहे, त्यांचा आरोप आहे का ते पोलीस मॅनेज करून खोटा गुन्हा दाखल केला का?
मला एक सांगा, आपली जगामध्ये आपली भारतीय राज्यघटना ही खोटी आहे का? मग याचा अर्थ याला म्हणायचं की राज्यघटना खोटी. हे बघा, घटनेच्या चौकटीमध्ये बसून त्यांना अभ्यास करून, स्टडी करून, सगळे पुरावे बघूनच गुन्हा दाखल केला ना. आणि इतकं कोणी पागल थोडं आहे, मी एखाद्याला म्हणून याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा, असं कोण होईल का? आणि लोकशाहीच्या मार्गाने पोलीस प्रशासनाने त्यांची कारवाई केलेली आहे. कोणी पैसे घेतलेले नाही आणि कोणी पैसे द्यायला रिकामाही नाहीये आणि कोणी घ्यायला पण नाहीये. हे जे आहे, हे जवळजवळ 8 ते 9 महिन्यापासून माझ्या मुलाला जो त्रास होता त्याचे सगळे पुरावे आम्ही गोळा केलेले, हे सर्व आम्ही सादर केले पोलीस कमिशनर साहेबाकडे आणि PI साहेबाकडे. त्यांनी कुठल्याही प्रकारे एका तासात हे करून केलेलं नाहीये. त्यांनी 2-4 दिवस सगळं पडताळणी केली. त्यांनी आमच्या मुलाच्या व्यवसायाविषयी चुकीची माहिती पसरवली. ती कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसताना इथे रिकामे चाळे होते, असं होतं, तसं होतं. मग ते पोलीस प्रशासन काय मूर्ख थोडे, पूर्ण स्टडी करून तो गुन्हा दाखल झालेला आहे. आणि यांच्या चुकीमुळं, यांनी चुकीचे स्टेटमेंट दिल्यामुळं माझ्या मुलाच्या व्यवसायावर खूप परिणाम झालेला आहे. म्हणजे तुम्ही लोकांची बदनामी करा, ते व्यवसायावर परिणाम होत नाही का? आज आम्हाला जो व्यवसाय आमचा जवळजवळ आमच्या 4-5 रूम लागायचे, एक पण रूम लागत नाही. बदनामी यांनी केल्यामुळं आम्ही मानहानीचा दावा तर तो करणारच आहे. आम्ही कोणाला सोडणार नाही आणि आम्ही राज्य घटनेच्या ज्या नियमात आहे त्याच्या पलीकडे जाऊन काहीच करणार नाही. आम्ही ज्या आपल्या संविधानानुसार आम्ही जी प्रक्रिया करू, जो आता मानहानीचा दावा दाखल करणारे वकील साहेबांची माझी चर्चा झाली, आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करून.
बरं, याच्यामध्ये तुमचे सोसायटीचे जे लोक, काही लोक त्यांच्या सोबत होते निवेदन देताना, काय सांगा?
हे बघा, सोसायटीचा विषय असा आहे की सोसायटीमध्ये अगोदर एक जुनी बॉडी होती.
आणि बांधकाम 3 वर्षापूर्वीच झालेलं आहे. परंतु मागच्या निवडणुकीला एका व्यक्तीशी माझा काही व्यक्तिगत थोडासा वाद झाला होता. ते नंतर अध्यक्ष झाल्या झाल्याच की आता मी बदला घेईल, मी असं करील, तसं करील, आणि त्यांनी ते राजकीय हेतून तो मुद्दा मार्ग दिलेला आहे. याच्यावर आम्हालाही घटनेचा पूर्ण अधिकार आहे. आम्ही बी त्याचा स्टडी करून पुढील प्रक्रिया आम्ही करू. पण हे जे चालू आहे सध्या, याला सर्व राजकीय रूप आहे. आता जो अध्यक्ष आहे ते महोदयाने सांगितलं की त्या तिथं आम्ही गेलो आणि आम्ही त्यांना बोललो, मग त्यांनी सांगितलं आम्हाला आम्ही गुन्हा दाखल करणार. माझ्याकडं संबंधित व्यक्ती या जे जिथं ते म्हणतात ना अतिक्रम, तिथं ते कधीच आले नाही 4 वर्षात आणि लगेच ते अध्यक्ष झाले आणि त्यांनी आम्हाला असं केलं, तसं केलं. चुकीचं आहे. अहो, त्याला काही वाटायला पाहिजे. महिलेविषयी त्यांनी त्या पत्रात चुकीचं वापरलेलं आहे की हे आम्हाला खोटा गुन्हा दाखल धमकी देते. मी याला चॅलेंज करतो की यांनी आमच्याकडे आले, त्याचा पुरावा द्यावा. या महिलेने कधी यांच्याविषयी काही कुठं पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे तेही दाखवावे. यांनी जर नाही दाखवलं तर यांना मी कोर्टात खेचणार आहे की तुम्ही एका महिलेचा, बहुजन समाजामध्ये सगळ्याला अधिकार आहे, सगळे लोक.
अजून पण दुसरीकडे लॉजिंग वगैरे काही आहेत का?
माझं कुठल्याही प्रकारे व्यवसाय कोणी सापडून द्या, मी त्याला 1 कोटीचं बक्षीस आजच देईन. माझं एकच माझ्या मुलाचं लॉजिंग आहे, ते पण त्यांना अग्रीमेंट करून घेतलेलं आहे 11-11 महिन्याच्या त्याच्यावर. आणि जे लोकांचं म्हणणं आहे त्यांना मला शोधून द्या, ती प्रॉपर्टी मला काम येईल ना उद्या, मी बघतो ना, मग मला भेटून जाईल ती.
बरं, हे सगळं आता महानगरपालिकेची निवडणुका जवळ आलेले आहे. कुठेतरी दामू अण्णा शिंदे यांना अडचण आणण्यासाठी षडयंत्र रचल्या जात आहे का असं तुम्हाला दिसतं?
मी षडयंत्र ते 100% कारण की निवडणूक आल्यावर त्यांना दिसू लागलं आणि जनता ठरवल ना कोण कामाचं आहे, कोण कामाला नाही आहे, ते जनता ठरवल.
तुमची काय भूमिका असणार ना हे स्पष्ट आता?
माझी जी भूमिका राहील निवडणुकीत, पक्ष जी जिम्मेदारी देईल ती जिम्मेदारी मी काम करेन.
चालेल. आपलं नाव?
मी माजी नगरसेवक दामू अण्णा शिंदे. गेल्या 2005 पासून आम्ही या वार्डाचं प्रतिनिधित्व करतो. माझी पत्नी 10 वर्षापासून करते, त्याच्या अगोदर मी होतो.